नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
नमस्कार, मी प्रोबेशनरी डीवायएसपी सागर देशमुख. धुळे शहर वाहतूक नियंत्रण शाखेनं माग मागच्या चार पाच दिवसापासून एकदम प्रभावीपणे कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज धुळे नियंत्रण वाहतूक नियंत्रण शाखेनं एकूण छप्पन सायलेन्सर्स, त्याचबरोबर वीसहून जास्त प्रेशर हॉर्न आणि पन्नासहून जास्त फॅन्सी नंबर प्लेट रोलरच्या खाली टाकून नष्ट करण्यात आलेली आहेत. हे जे सायलेन्सर असे होते जे वेगवेगळ्या प्रकारचे फटाके वाजवतात किंवा कर्णकर्कश आवाज करतात, त्याचप्रकारे फॅन्सी नंबर प्लेट जे स्टँडर्ड पद्धतीने नव्हते असे नष्ट करण्यात आलेले आहेत. अशाच प्रकारच्या कारवाया नियंत्रण शाखेकडून वाहतूक नियंत्रण शाखेकडून केल्या जाणार आहेत. याच्याहून अधिक प्रभावीपणे कारवाई केल्या जाणार आहेत. मागच्या एकूण चार ते पाच दिवसामध्ये धुळे शहरामध्ये सोळाशे बारा कारवाई करण्यात आलेल्या आहेत. एकूण पेड आणि अनपेड नऊ लाख ब्याण्णव हजार सातशे रुपयाचा दंड सुद्धा वसूल करण्यात आलेला आहे. तरी मी धुळेकरांना एक विनंती करतो की वाहतूक नियमांचं पालन करावं. अशाच प्रकारे किंवा याच्याहून अधिक प्रभावीपणे कारवाई केली जाणार आहे. आपलं शहर आपण सेफ ठेवूया. धन्यवाद.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.